नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली हजारो मराठा बांधवांनी किल्ले शिवनेरीवरून मुंबईच्या दिशेने कूच केले आहे. आता मनोज जरांगे पाटील हे मुंबईमधील आझाद मैदानावर पोहोचले आहे. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलनाबाबत बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, मराठा आणि ओबीसी समाजाला माझी विनंती आहे की सरकार दोन्ही समाजांच्या हिताचा विचार करेल. दोन्ही समाजांना समोरासमोर आणण्याचा आमचा हेतू नाही. ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होणार नाही आणि मराठा समाजाचे प्रश्नही आम्हीच सोडवू. आतापर्यंत मराठा समाजाचे प्रश्न आमच्या सरकारनेच सोडवले आहेत. दुसऱ्या कोणत्या पक्षाने हे प्रश्न सोडवले नाही. दुसऱ्या कोणत्या पक्षाने हे प्रश्न सोडवले हे त्यांनी सांगावे, असं यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर मनोज जरांगे यांच्या मागणीबाबत फडणवीस म्हणाले, लोकशाहीत आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार आहे. जोपर्यंत आंदोलन लोकशाही मार्गाने होईल तोपर्यंत आम्हाला कोणतीही हरकत नाही. आम्ही चर्चेतून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू, पण मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देऊनही त्यांची ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी आहे हे मला समजत नाही. ओबीसी प्रवर्गात आधीच तीनशे पन्नास जाती आहेत, तरीही आम्ही त्यांच्या मागण्या समजून घेऊ, असं यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले. एवढंच नाही तर फडणवीस पुढे म्हणाले, लोकशाहीत मागण्या मांडण्याचा सर्वांना अधिकार आहे. आम्ही त्याला सामोरे जाऊ. आंदोलन लोकशाहीच्या चौकटीत झाले तर आम्ही उपायांनी चर्चा करू. उच्च न्यायालयाने आंदोलनाची चौकट ठरवून दिली आहे, ती पाळावी अशी विनंती मी करतो. या आंदोलनामुळे मुंबईत गणेश उत्सवाच्या काळात वाहतूक आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने प्रशासनासमोर मोठे आव्हान आहे. सरकार आणि आंदोलकांमधील चर्चेतून हा प्रश्न सुटेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे? खाली कमेंट करून नक्की कळवा.